फिरत फिरत आम्ही आलो आहे छत्रपती संभाजीनगरमधील वेरूळ या गावी आणि तिथे आहेत एलोरा लेणी. तर लेणी बघायला आलो. समोर अजून पुढे जायचं प्लॅन होता अजिंठा वगैरे, पण ते झालं नाही. तर इथे छान असं फुलांचं गार्डन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत. बघताबरोबर मन प्रसन्न करणारे ऐतिहासिक वास्तू आहेत. तिथे हिंदू धर्मातील वेगवेगळ्या देवी देवताचे चित्र साकारलेले आहेत. सुंदर असं नक्षीकाम आहे. ते बघायला बाहेर देशातले येतात, आपल्या देशातले तर येतातच येतात, पण बाहेर देशातले सुद्धा येतात अभ्यास करायला. हे लेण्या बघायला, त्याच्यातलं जे इतिहासातल्या घटना सांगला सांगायला गाईड असेल तर अजून उत्तमच, कारण आपण इतिहासामध्ये वाचलेलं आहे जेव्हा अभ्यास करतो तेव्हा, पण एवढं काही नाही आहे लक्षात. तर अशा वेळेस गाईड असेल तर संपूर्ण माहिती आपल्याला माहीत पडते, संपूर्ण इतिहास आपल्याला माहीत पडतो. तर आम्ही सगळे जे काही आमचे मेंबर होते ते सगळे आम्ही आलो लेणी बघायला. तर ते दुसरीकडे निघून गेले होते, आम्ही दुसरीकडे आलो होतो. तर हे आतमध्ये खूप मोठं असं शिवलिंग आहे. जेव्हा आपण आतमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस छान असे कमरे कमरे काढलेले आहेत आणि बारीक एकदम सुंदर असं नक्षीकाम आहे. ते बघून आपल्याला असं वाटते की त्या काळातले लोक हाताने सुद्धा किती सुंदर अशा कलात्मक आकृत्या, कलाकृती साक म्हणजे साकार करत होत्या. आजकाल तर मश मशीननी वगैरे बनवले जाते, पण त्या काळात हाताने एवढे मोठे दगड फोडून छान असं बारीक कोरीव काम केलेलं जायचं. आणि हे जे वीस रुपयाचं नोट आहे ना, त्याच्यावरचंच असेल असं बहुतेक वाटतं, पण कोणत्या अँगलने घेतलेलं आहे ते माहिती नाही, आता नक्की माहीत नाही. नंतर पुढे जाऊन आम्ही एका ठिकाणी थांबलो, स्वयंपाक केला.